आपल्याला जर करवंदांची चटणी करायची असेल तर त्यासाठी आपल्याला जंगलातून अगोदर करवंद आणावी लागतील. तर मी माझ्या पुतण्यासोबत आणि भाच्यासोबत आमच्या गावाशेजारीच एक जंगल आहे तिथे दुपारी अशी गेलेली. चारच्या नंतरच निघालेली, तरी पण एवढं ऊन लागलं होतं का काय सांगू. करवंद मात्र भरपूरच आलेली, माशी पिकायला पण सुरुवात झालेली, पण मला चटणीसाठी आणि लोणच्यासाठी हिरवी करवंद घ्यायची होती, म्हणून अशी ही छानपैकी अशी करवंद आम्ही तोडली. एकीकडे करवंद तोडतही होतो आणि खातही होतो. तर अशी भरपूर अशी करवंद आम्हाला मिळाली. आणि बघा या पळसाच्या पानामध्ये करवंद किती छान दिसत आहेत. आणि आता आपण ही चटणी करणार आहे त्याची पाट्यावर वरवंट्यावर. तर सगळ्यात अगोदर चटणी करण्यासाठी मी ही करवंद अशी थोडीशी अशी याच्यामध्ये घेतलेली आहेत. आणि आता करवंद आपण छानपैकी अशी पाण्यामध्ये धुवून घेणार आहेत, कारण त्याच्यावर पक्षी वगैरे कदाचित जंगलातले असतात, मग पक्षी वगैरे फिरलेले वगैरे असे कीटक वगैरे असे फिरतात, म्हणून व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आणि व्यवस्थित असं पाणी निथळून त्यातलं घेतलेलं आहे आणि आता त्याला पाट्यावर टाकलेलं आहे. आणि बघा आता करवंदांनी देठ असतात ना छोटे छोटे, ते आपण असे काढून घेणार आहेत. काम थोडंसं किचकट असतं, पण चटणी मात्र अगदीच छान अशी लागते. मिक्सरला वाटणाऱ्या चटणीपेक्षा पाट्यावर ठेचून केलेल्या चटणीला मात्र चव मात्र खूपच जास्त असते. आता थोडं थोडं चीक त्याच्यामध्ये असतं, ते पण असतं, पण काही होत नाही. आपण सर्व करवंद अशी व्यवस्थित अगदी पहिल्यांदा ठेचून घेणार आहेत. गावची सकाळ आणि ही पाट्यावर करवंद ठेचताना मात्र छानच असं मस्तच वाटत होतं. आणि हो, ही करवंद ठेचताना एक काळजी घ्यायची, कारण त्या चीकही आपल्या डोळ्यात वगैरे उडू शकतो. आणि बघा आता ह्या करवंदामध्ये आम्ही असं भरपूर असं लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद. लाल तिखट जास्त का वापरायचं आहे, कारण करवंद ही आंबट असतात. आणि बघा आता छानपैकी असं पाट्यावर ही वाटायचे आहेत. आता वाटताना पण आपण त्याला जास्त अगदी बारीक नाही करणार आहे, थोडं आपण चटणी ही भरडच करणार आहेत. ही चटणी वाटताना आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे असं पाणी थोडं पण आपण टाकणार नाही आहेत, कारण ती करवंदच अशी ओलसर असतात, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची गरज भासत नाही. आणि आपल्याला ती अगदी बारीक पण नाही करायची आहे ना, त्याच्यामुळे आपण पाणी त्याच्यामध्ये टाकणारच नाही आहेत. तुम्हीही अशा प्रकारची चटणी नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आता बघा पाट्यावरची छान अशी भरड अशी लालबुंद चटणी आणि हे पळसाच्या पानावर लाल चटणी किती मस्त ना. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.